पंधरा ऑगस्टच्या रोजी शिरोळ तालुक्यात पहिल्यांदा जयसिंगपूरच्या राजाचा भव्य आगमन सोहळा. शिरोळ तालुक्यात लालबागच्या राजाच्या नवसाचा जयसिंगपूरचा राजा म्हणून आगमन होणार आहे. हा सोहळा पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता जयसिंगपूर येथील क्रांती चौकात उत्साहात पार पडणार आहे. अरुणा रोड गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित या आगमन सोहळ्यासाठी शहर आणि परिसरातील गणेश भक्तांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. लालबागचा राजाची मूर्ती देशातील महाराष्ट्र, नवी दिल्ली, गुजरात आणि राज्यातील निवडक तेरा ठिकाणी स्थापन केली जाते. मुंबईतील लालबाग परळ येथील नामांकित मूर्तिकार रत्नाकर कांबळी व त्यांचे चिरंजीव संतोष कांबळी यांच्या हस्तकलेतून या मूर्तीची निर्मिती होते. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष प्रयत्नातून यंदा शिरोळ तालुक्यासाठी पहिल्यांदा नवसाचा जयसिंगपूरचा राजा म्हणून ही मूर्ती मिळणार आहे. या ऐतिहासिक जयसिंगपूरच्या राजाच्या आगमनामुळे तालुक्यातील भाविकांना मुंबई गाठण्याची गरज न पडता आपल्या तालुक्यातच जयसिंगपूरच्या राजाचं दर्शन घेता येणार आहे. मूर्तीचा आगमन सोहळा पंधरा ऑगस्ट रोजी पारंपरिक वाद्यांच्या गजरात, आकर्षक आतषबाजी आणि विविध सांस्कृतिक वाद्यांच्या सुरेल निनादात होणार आहे. क्रांती चौकात या भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. अरुणा रोड गणेशोत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली झाली. यंदा या मंडळाचं साठावं वर्ष आहे. हा हिरक महोत्सवी वर्ष गणेशोत्सव विशेष उत्साहात आणि भव्य प्रमाणात साजरा होणार आहे. दरवर्षी सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक उपक्रम राबवून मंडळ आपला वेगळा ठसा उमटवत आलाय. मात्र यंदा नवसाचा जयसिंगपूरच्या राजाच्या आगमनामुळे या उत्सवाला आगळा वेगळा ऐतिहासिक साज चढणार आहे. हा आगमन सोहळा केवळ शहरापुरता मर्यादित न राहता इचलकरंजी, सांगली, मिरज आणि शिरोळ तालुक्यासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. भाविकांनी आपल्या कुटुंबासह मोठ्या संख्येने या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी या आगमन सोहळ्यात सहभागी व्हावं असं आवाहन अरुणा रोड गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.